मित्रांनो, मुंबई म्हटलं की लोकांना आठवतं बॉलिवूड, गेटवे ऑफ इंडिया आणि बॉलिवूड स्टार्स. पण या शहराची दुसरी काळी बाजू म्हणजे अंडरवर्ल्ड. या अंडरवर्ल्ड म्हणजे एक असं नाव आहे ज्याला दगडी चाळीचा दादा म्हटलं जातं. त्याचं नाव आहे अरुण गवळी. तब्बल 17 वर्षांनी तुरुंगाच्या भीतीआड राहिल्यानंतर आता त्याची सुटका झालेली आहे. पण प्रश्न हा आहे की प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, हा दादा पुन्हा राजकारणात येईल का? पुन्हा मुंबईच्या रस्त्यावर दादागिरी करेल का? की आता शांतीचं निवृत्त आयुष्य जगणार आहे? चला जाणून घेऊया अरुण गवळीच्या सुटकेची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी संदेश. 1955मध्ये आंतरवाली म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यात अरुण गवळीचा जन्म झाला. वडील गिरणीत कामगार, आई गृहिणी आणि मुंबईला आल्यावर तो गिरणी परिसरातील दगडी चाळ या ठिकाणात वाढला, या ठिकाणी राहिला. त्यानंतर त्याने सुरुवातीला साधं आयुष्य, पण नशिबात वेगळं काहीतरी लिहिलेलं होतं. मित्रांनो, 1970 ते 80च्या दशकात गिरण्या बंद पडल्या आणि खूप मोठी बेरोजगारी वाढली. अनेक तरुण गुन्हेगारीच्या वाटेवर वळले. त्यापैकी एक नाव होतं अरुण गवळी. सुरुवातीला गवळीने छोट्या मोठ्या टोळक्यामध्ये काम सुरू केलं. चोरी करायचा, दरोडे मारायचा, खंडणी असं सगळं करताना त्याची स्वतःची टोळी तयार केली आणि दगडी चाळीतून उभी राहिली ही टोळी डॅडी गँग म्हणून प्रसिद्ध झाली सुद्धा. त्या काळात दाऊद इब्राहिम मुंबईचा बादशाह बनत होता. पण दाऊदच्या टाचेखाली दबणं गवळीला मान्य नव्हतं. त्यामुळे दाऊदला टक्कर देणारा एकमेव स्थानिक डॉन म्हणून गवळीचं नाव येऊ लागलं. त्यानंतर 80 आणि 19च्या दशकात त्यानंतर गवळीवर खून, खंडणी आणि सुपारी किलिंग अशा शेकडो गुन्ह्यांचे आरोप झाले. मित्रांनो, त्यानंतर त्याने 1986मध्ये त्याने विरोधी टोळीतील काही लोकांचा खून केला. त्यानंतर 1990मध्ये त्यांच्यावर पोलीस अधिकारी माणिक सावंत यांच्या हत्येचा आरोप झाला. त्यानंतर दाऊदच्या माणसांशी झालेल्या गँगवारमध्ये अनेकांना जीव गमवावा लागला आणि त्यानंतर म्हणूनच या गवळीचं नाव अंडरवर्ल्डच्या काळ्या इतिहासात कोरलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, अंडरवर्ल्डमध्येच नाही तर गवळीने राजकारणात सुद्धा एक आपली वेगळी छाप निर्माण केलेली आहे. त्याने अखिल भारतीय सेना नावाची पक्ष स्थापन केला. त्यानंतर लोकांच्या डोळ्यात तो दादा म्हणून एक मसीहा दिसत होता. त्यानंतर त्या गरिबांची काम करणारा दगडी चाळीचा आधार सुद्धा या ठिकाणी बनलेला आहे. त्यानंतर 2004मध्ये तो मुंबईच्या बायकुला मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आला. यामुळे डॉन ते आमदार असा त्याचा प्रवास ठळकपणे समोर आलेला आहे. पण गुन्हेगारीचं भूत त्यानं काही सोडलेलं नाही. त्यानंतर मित्रांनो, 2007मध्ये काँग्रेस आमदार kamalakar Jamsandekar यांच्या खुनाच्या आरोपाखाली गवळी अडकला.
त्यानंतर तपासानंतर जे पुरावे होते ते ठोस पुरावे सापडले आणि 2012मध्ये न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या खटल्यामुळे अरुण गवळी तुरुंगाच्या भीतीआड गेला. जामीन मिळवण्यासाठी त्याने अनेक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी कोर्टाने कठोर भूमिका घेतली आणि त्यामुळे तब्बल 17 वर्ष गवळी तुरुंगातच राहिला. मित्रांनो, त्यानंतर अखेर 2025मध्ये 70 वर्षाच्या नंतर अरुण गवळी तुरुंगातून बाहेर पडलेला आहे. यानंतर सुटकेच्या वेळी दगडी चाळीत आनंदाचं वातावरण होतं. जुने साथीदार, काही समर्थक खूप आनंदात साजरा करत होते. पण प्रश्न मात्र तोच, आता गवळी काय करणार? पुन्हा राजकारणात उतरणार का, की निवृत्त होऊन शांत आयुष्य जगणार? त्यानंतर मुंबईचे अंडरवर्ल्ड आज खूप बदललेलं आहे. दाऊद इब्राहिमचं साम्राज्य कोसळलं, नवीन टोळ्या उदयाला आल्या. त्यानंतर राजकारणातही नवीन चेहरे आलेले आहेत. पण गवळीचं नाव आजही लोकांच्या लक्षात आहे. दादा म्हटलं की आजही मुंबईकरांच्या डोळ्यासमोर गवळींचा चेहरा येतो. त्यांची सुटका म्हणजे केवळ एक कैद्याची मुक्तता नाही, तर मुंबईच्या राजकारणात आणि समाजात नवे वाहनाची एक सुरुवात असू शकते. मित्रांनो, अरुण गवळीची कहाणी म्हणजेच गिरणी कामगारांचा मुलगा ते एकदम अंडरवर्ल्डचा डॉन आणि त्यानंतर आमदार असा प्रवास आहे. त्यानंतर आज तो 17 वर्षांनी तुरुंगातून बाहेर पडलेला आहे. पण येणारा काळच सांगेल की गवळी पुन्हा राजकारणात उतरेल की फक्त भूतकाळाचा एक अध्याय म्हणून ठरेल. तुम्हाला काय वाटतं, गवळी पुन्हा दादा बनणार की शांतपणे आपलं शेवटचं आयुष्य जगणार आहे? तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्व व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.